आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, MandeshPrime.
म्हसवड नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज अंतिम दिवस होता. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी सर्वच पक्षांच्या इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल केले. यावेळी निवडणूक केंद्रात प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. निवडणूक आयोगाने अर्ज दाखल करण्याची वेळ दुपारी तीन वाजेपर्यंत निश्चित केली होती. मात्र वेळ संपल्यानंतरही काही उमेदवारांचे अर्ज स्वीकारण्यात आल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. याबाबत युवा नेते तेजसिंह राजेमाने यांनी म्हसवड निवडणूक केंद्राची राज्य निवडणूक आयोगाकडे लेखी तक्रार दाखल केली असून सीसीटीव्ही फुटेज तपासावे आणि कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या संपूर्ण प्रकरणावर प्रतिक्रिया देताना म्हसवड निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार मीना बाबर यांनी वादाला पूर्णविराम देत सांगितले की या संदर्भात काहीही घडलेले नाही. आम्ही वेळेतच सर्व अर्ज स्वीकारले आहेत. अर्ज दाखल प्रक्रियेवर निर्माण झालेल्या या वादामुळे म्हसवडच्या राजकीय वातावरणात चांगलीच खळबळ उडाली आहे.
म्हसवड नगर परिषदेच्या इलेक्शनचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी सगळ्यांचे अर्ज भरण्याची प्रचंड मोठ्या प्रमाणात घाई आहे. तीन वाजेपर्यंत दुपारी वेळ असल्यामुळं आम्हाला सगळ्यांना निवडणूक निर्णय अधिकारी मॅडम आहेत, त्यांनी अशी माहिती दिली होती की जो वरचा दरवाजा आहे तो तीन वाजेपर्यंत चालू राहील. बरोबर तीन वाजता तो दरवाजा बंद केला जाईल. आतली लोक आत आणि बाहेरची लोक बाहेर. जोपर्यंत कामकाज पूर्ण होत नाही तोपर्यंत ह्या दरवाजाच्या बाहेर कुणालाही पडता येणार नाही, अशी आम्हाला त्यांनी माहिती दिली होती. आणि त्यावेळेला आम्ही आतमध्ये होतो, आमच्या काही लोकांचे अर्ज भरायचे होते. आम्ही आम्ही सूचक म्हणून असल्यामुळे आम्हाला आत थांबावं लागलं. पण दुर्दैव म्हणावं लागेल ह्या लोकशाहीचं, एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र दादा फडणवीस साहेब असं सांगतायत की नव्या तरुणांनी राजकारणामध्ये यावं आणि त्यांना राजकारणाची अत्यंत गोडी लागावी. आपल्याला एक अत्यंत चांगला महाराष्ट्र, अत्यंत चांगलं देश घडवायचा आहे, पण इथं जर गाव चांगलं घडवण्यासाठी काही तरुण उमेदवार म्हणून काम करू पाहतायत तर तिथं निवडणूक निर्णय अधिकारी परिपूर्ण नेमबाही काम चालू आहे. आणि ही ज्या वेळेला आमच्या निदर्शनास आलं त्यावेळेला आम्ही राज्य निवडणूक आयोग यांच्याकडे लेखी अशी तक्रार केलेली आहे की बाबा इथं तीन नंतर लोकांना आत घेतल्या जातंय, म्हणजे ही लोकशाही कशा पद्धतीची ठेवणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक पारदर्शक होणार आहे का? तर हे जी गंभीर दखल निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हाधिकारी साहेबांनी आणि राज्य निवडणूक आयोगाने घ्यावी, आमची एवढीच मुख्य मागणी आहे. कारण इथं जी व्हिडिओ आहेत ती सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ती खऱ्या अर्थानं तपासावेत त्यांनी, पण त्यांच्या लक्षामध्ये येईल की किती पद्धतीनं नेमबाह्य कामकाज चालू आहे. म्हणजे अशा अधिकाऱ्याचा खऱ्या अर्थानं मी जाहीर निषेध करतो, कारण ही चुकीची पद्धत आहे. लोकशाहीला काळिंबा फासण्याचं काम हे अधिकारी खुर्चीवर बसून करतायत आणि ह्या अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई केली पाहिजे अशी प्रामुख्यानं आज आमची मागणी आहे. हो, ह्यांनी जर आमची निवड राज्य निवडणूक आयोगाने जिल्हाधिकारी साहेबांनी नाही दखल घेतली तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ह्या तक्रारीच्या आधारे आम्ही न्यायालयात दाद मागणार आहोत.
आ, ह्याच्यामध्ये निवडणूक आयोगाच्या अशा सूचना आहेत की जो आपला मेन दरवाजा असतो तो बंद केल्यानंतर जे आतमध्ये असतील सगळ्या उमेदवारांचे अर्ज घ्यायचे आहेत. आपण तीन नंतर जरी ते अर्ज अर्ज स्वीकारले तरी आपण ते स्वीकारायचे आहेत. त्याप्रमाणे ही प्रशासकीय इमारत ही बंदिस्त इमारत आहे आणि त्याचा जो मुख्य दरवाजा आहे बरोबर तीनला बंद करण्यात आलेला आहे. आणि त्या ज्या अंतर्गत जे उमेदवार किंवा हे होते त्यांचे सर्व आपण फॉर्म स्वीकारलेले आहेत.
ते म्हणतात की अं, त्यांनी वेळ सांगितली तीन वाजून एक मिनिट आणि तीन वाजून सात मिनिटांनी उमेदवार फॉर्म घेऊन आला.
नाही, जे आत होते त्यांचे फॉर्म स्वीकारावेत आणि बाकी सर्व गोष्टी स्वीकाराव्यात असं निवडणूक आयोग सूचनाच आहेत.
सीसीटीव्ही चेक करण्यात त्यांनी.
आणि आपली प्रशासकीय इमारतीचा जो मुख्य दरवाजा आहे तो आपण बरोबर तीन वाजता बंद केलेला होता.
हो, पण तीन वाजता दरवाजे बंद केल्यानंतर बाहेरील कुठल्याही व्यक्तीला आत एंट्री नसताना त्यांचं म्हणणं असं की तीन नंतर इथं येऊन एबी फॉर्म दिले गेले.
मुख्य दरवाजातून आपण कुणालाही तीन नंतर आत घेतलेलं नाही. प्रशासकीय इमारत ही बंदिस्त इमारत आहे, त्यानंतर आपण कुणालाही आत घेतलेलं नाहीये तीन नंतर. पोलीस बंदोबस्त तिथं होता, बरोबर तीनला आपण मुख्य दरवाजा बंदच केलेला आहे.
त्याचबरोबर त्याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज चेक करण्याची ही मागणी ते करत आहेत.
हा, आपण मुख्य दरवाजा तिथं देतोय. आपण तिथं जे सीसीटीव्ही आहे ते आपण फुटेज देऊ.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.